Audio Jungle. Audio Jungle.
तालुक्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय सुभाष भाऊ शिंदे यांच्या दुःखद निधनाच्या पार्श्वभूमीवर आज या ठिकाणी त्यांच्या जिद्द बंगल्यावर राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे कुटुंबाचं सांत्वन करण्यासाठी आले होते. दरम्यान माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार आदरणीय रणजितसिंह नाईक निंबाळकर हेही थोड्या वेळात आले आणि आल्यानंतर दोघंही एकत्र बसून वेगवेगळ्या विषयावर त्यांनी चर्चा केली. माढा लोकसभा मतदारसंघाची तिकीट उमेदवारी भाजपला डिक्लेअर झाल्यानंतर अनेकांच्या भुवया उंचावल्या आणि उंचावल्यानंतर ज्यांनी ज्यांनी दावा केले होते की आम्ही आम्हीच उमेदवारी मिळवू, त्यांचे दावेसुद्धा त्यांनी त्यांना दिलेल्या उमेदवारीवरून फोल ठरलेले आहेत.
म्हणून त्यांना दीड दीड रुपये इन्सेंटिव्ह दिला.
महायुतीच्या माध्यमातून आत्ता भाजप भाजपला उमेदवारी मिळालेले मिळाले आहे. मात्र यापूर्वी फलटणमध्ये आणि अकलूजमध्ये त्यांच्या उमेदवारीला पहिल्यापासूनच विरोध होत होता. त्या एकूण पार्श्वभूमीवर अजितदादा आणि बा रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यामध्ये काय गुफ्तगू झालं हे लवकरच स्पष्ट होईल.
कोणी?
गाड्या पडल्या.
फिरून आहे असं फिरून.
पाचशे पेक्षा जास्त लोक बसले तर सहाशे गुन्हे दाखल झाले असते. यंत्रणा
खरं सांगायला पाहिजे.
बोललो मी.